वर्ग पाचवा. आज वर्ग पाचवीचे मुलं मुली एक नाटिका तयार करीत आहेत. त्या नाटिकेचं नाव आहे अति तेथे माती. तर ही नाटिका पाचवी वर्गाचे वर्ग शिक्षक मोटरवार सर हे घेत आहेत. धन्यवाद.
हॅलो, मराठीमध्ये आपल्याला जो नाटिकेसारखा एक पाठ आहे अति तिथे माती म्हणून, एक अतिशय सुंदर असं नाटक, विनोदी नाटक आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी दोन दिवसापासून थोडं तयारी केलेली आहे. सर्वांनी शांततेत ऐकून घ्या.
समशेर बहात्तर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. असते कदम महाराज, असते कदम.
बसा मंडळी बसा. प्रधानजी, काय कशी काय आमच्या राज्याचे हवालात?
महाराज, आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहेत, श्रीमंत लोक सुखात आहेत.
बरं बरं, चोरी मारी वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही. चोर तेवढ्या चोऱ्या करत आहेत.
वा वा. अं, रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. चार दोन साथीचे रोग आले, त्यात छे पाचशे माणसं गेली, बाकी सगळी जिवंत आहेत.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याचे हालहाल एकूण उत्तम आहे. आज करमणुकीचा काय कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहे, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
त्यांचं नाव काय म्हणाला?
त्यांचं नाव गानसेन.
बोलवा त्यांना.
महाराजांचा विजय असो. महाराज,
तुम्हाला काय येतं? अं, तबल्यावर पेटी वाजवा, नाही तर पेटीवर तबला वाजवून दाखवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
म्हणा एक गाणं.
माझा काम.
वा वा गवई बुवा, तुमचा तर आवाज साखरेसारखा गोड आहे. म्हणा तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला स्वतःसाठी काही एक नको, संगीत संगीत कलेसाठी वाईट दिवस आले आहे.
अवश्य अवश्य. काय करावं बरं? हा, छान कल्पना प्रधानजी.
आज्ञा आज्ञा महाराज.
संगीताला वाईट दिवस आलेले आहेत, त्याच्यासाठी काहीतरी करावं.
ठीक आहे सरकार.
सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे.
आताच दवंडी द्यायची व्यवस्था करतो महाराज.
जो कोणी गाण्यात बोलेल त्याला फाशीवर चढवा, मग त्याला घातीच्या पायी करा, मग त्याचा कडेलोट करा. असं क- पुन्हा करणार नाही असं ते त्याच्याकडून लिहून घ्या.
एका हो एका, एका हो एका, आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तराणे, चालणार न इतर फलाने. राजाज्ञा जो मोडील कोणी, देऊ सुळावर त्याच तक्षणी. एका हो तुम्ही एका.
छे छे, हसून हसून तर आपले पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावे तिकडे लोक नुसतं गात आहे, कोणी साधं बोलत नाही कुठे.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण म्हणणार?
काय एकेकाचे आवाज भसाटे आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचे म्हणजे काय?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
शू कोणी गद्य बोललं तर त्याला पकडायचे हे आपले काम. आपण सुद्धा गद्य बोलायचे नाही. जो कोणी गद्य बोलो त्याला मी पकडेल आणि सुळावर चढवेल.
ए ते बघ, ती ती दोघं नवरा बायको भांड भांडत तिकडेच येत आहेत. बाजूला उभा राहून ऐकूयात. साधी भांडत आहेत की गाण्यातच?
चल तर लवकर.
तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा?
हे माझी आई, नको खिंकाळू, हा चाललो बाजाराला, आणून देईल माल तुला.
अन येताना शेर दोन शेर तुम्ही वांगी आणा छान सुरेख.
आणतो मी तेल तूप वांगी आणतो, तू आणतो मी, तू काय सांगी.
कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यातच करायचे. आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथेही माणसांची गर्दी, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय. खरंच बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल नाही? अरे गंमत म्हणजे काय, नुसती मजा चालली मसा. समज तू दुकानदार आणि मी गिराईक.
मग मी विचारायचं, दुकानदार दादा हो दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा? रुपया चारशे रावसाहेब, रुपया चारशे. द्या तर आम्हाला एकच शेर, घालू नका हो कचरा के. माल आमचा पांढरे के, कांदे किती हे स्वच्छ सुरे. चार आणि नाही तर पाच मांडून ठेवा आज उधार. नाही नाही चालणार आज रोख उद्या उधार. का रे बाजारात तर एवढी मोज गमात उडाली असेल, पण राजवाड्यात किती मोज उडाली आहे. राजवाड्यात असे तिथे तर साधं गाणंही नाही, शास्त्रीय संगीत सगळं रागदारी. चल तिथली गंमत प्रत्यक्ष बघितली पाहिजे, चल चल लवकर. आलो आलो आम्ही. राणी कुठे आहे आमची? ही ते महाराज मी. असं तुझे तोंड सुकले कशाने? या पडशाने मज गांजी आले. जा जा धनी आणि वध्या. महाराज महाराज. अरे काय झाले? महाराज बोलतोस का नाही? महाराज आपला प्रिय राजवाडा. अरे पुढे बोल. महाराज आपला प्रिय राजवाडा. गध्या पुढे बोल ना. महाराज आपला प्रिय राजवाडा जळून खाक झाला. ए बेड्या, तू आता सांगतोस मला? मेलो, ठार मेलो मी. महाराज तुमची तर आज्ञा, तुमचीच आज्ञा होती ना सर्व बोलणं गाण्यातच बोलायचं. खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, जशी आज्ञा सरकार, राजवाडा सुखरूप आहे. आपला थोडक्यात वाचवला, आग विझवली. फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. हे पहा, आता जो कोणी गाईल त्याला सुळावर चढवण्यात येईल अशी दवंडी लगेच पिटवा. हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय. खरा क्षमा असावी महाराज, आपण ही आज्ञा परत घेतलीत, नाहीतर उपकार होतील, नाहीतर अति तिथं माती होईल. शाबास प्रधानजी, पटलं आम्हाला. रद्द केली आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अतिथि माती असं म्हटलं आहे. कोण म्हटलं बरं? पण आज्ञा रद्द झाली ना? झाली म्हणजे काय झाली? धन्यवाद.
तर गाण्यामध्येच बोलण्यासाठी जेव्हा आज्ञा देतात एक महाराज, तर सगळीकडे कसं फजिती आणि पंचायत होते. तर नवरा बायकोचं भांडण पण गाण्यात मजेशीररित्या याच्यात सांगितलं, त्याचे गिराईक यांच्यामधील संवाद पण गाण्यात होतो. आणि सगळीकडे गाण्यात गाण्यात बोलण्यामुळे अति तिथं माती होते आणि शेवटी राजवाडाच जळून जातो. ही खबर जेव्हा सेवक द्यायला येतो तेव्हा मग त्या राजाला सुचते की मी दिलेली आज्ञा ही चुकीची आहे आणि आता परत सगळ्यांनी साधंच बोलायचं, गाण्यात कुणी बोलायचं नाही. असे नाटकाचं स्वरूप होतं. धन्यवाद.